या वस्तीवरचा हा विद्यार्थी आहे. विद्यार्थ्याचं नाव आहे विराज अमरजित तळेकर. त्यांच्या वतीनंच हा सत्कार तो आपल्या आवडत्या कविता करतोय. खरं दुर्दैव, या वयात एवढा मोठा कवी त्याला भेटणं. हा, एक मिनिट, त्याला विनंती आहे की आपण त्या काय वाटते त्या दोन शब्द बोलू दे त्या मुलाला.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर या कार्यक्रमाला
बिंदास्त बोल.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ कवी इंद्रजीत भालेराव सर व समोर उपस्थित असलेले ग्रामस्थ व माझे विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी विराज अमरजीत तळेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विचितकर वस्ती नंबर 1 या शाळेचा इयत्ता तिसरीचा विद्यार्थी. या कार्यक्रमासाठी मी उपस्थित राहण्याचे कारण असे आहे की इयत्ता तिसरीच्या मागच्या बालभारती पुस्तकातील दोस्त ही कविता इंद्रजीत भालेराव सरांनी लिहिलेली आहे आणि आमच्या काळसाई सरांनी ती आम्हाला खूप छान शिकवली आहे. मला ती खूप आवडली आणि मी ती तुमच्या सर्वांसमोर सादर करतो. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ. दोघांसाठी एकच पान्हा, आम्ही भाऊ भाऊ, आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला. की माझा बाप पाठवायचा मलाच.
त्याला ढुंढायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत कोळे कोळे लूस, हिरवे हिरवे गवत कोळे कोळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोळ्या कोळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, कोळ्या कोळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्याच मायेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्यात राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. अशी कविता इंद्रजीत भालेराव सरांनी आमच्यासाठी लिहिली. यातून वात्सल्य, मुक्या प्राण्यांवरील प्रेम, प्रेम.
ठीक आहे, असू.
मी माझे शेवटचे दोन शब्द संपवतो. या निमित्ताने सरांचा सत्कार करावा अशी माझी इच्छा आहे. तरी ते त्यांनी स्वीकारावे अशी माझी विनंती.
धन्यवाद बाळा. सोपे सोपे.